दहा वर्षांनंतर झालेल्या बाळाचं बारसं आटपून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाच्या कारला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणांच्या स्कॉर्पिओने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आजी आणि आईसह दीड महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय आणि गाडीतील आणखी एका मुलाचा मृत्यू झालाय. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना sambhajinagar शहरापासून जवळच असलेल्या नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ घडली आहे. धक्कादायक म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पिओ चालवणारे दोन तरुण दुभाजकांना ओलांडून पलीकडे जाताना कारला धडकले. अमरावती येथील अजय देसरकर हे अभियंते कुटुंबासह पुण्याला जात असताना लिंबे जळगाव इथे हा अपघात झालेला आहे. मृणाली अजय देसरकर, आशालता हरिहर पोपळघट आणि दीड वर्षांचा अमोल देसरकर अशी मृतांची नावं आहेत. तर अजय देसरकर गंभीर जखमी झालेले आहेत. या प्रकरणी दारू पिऊन गाडी चालवत अपघाताला कारणीभूत ठरलेल्या दोन्ही मुलांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातात चिमोड्यासह तिघांचा मृत्यू झालेला आहे, तर चालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. Sambhajinagarात ड्रंक अँड ड्राईव्हची केस घडलेली आहे. दारू प्यायलेल्या स्कॉर्पिओ चालकाची कारला धडक बसली आणि या घटनेत चिमुरड्यासह तिघांचा मृत्यू झालाय.